नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य टिळक या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्य लिहिणार आहोत. लोकमान्य टिळक माझे आवडते नेता आहेत. त्यांचे पूर्ण नाव केशव गंगाधर टिळक. संस्कृत ही त्यांची आवडती भाषा होती. त्यांना गणित या विषयात देखील रस होता. केसरी आणि मराठा या वृत्तपत्रांचे ते संपादक होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचे ध्येयवाक्य होते. त्यांचा गीतारहस्य हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची आणि शिवजयंती उत्सवाची सुरुवात केली. लोकमान्य टिळक भारतमातेचे एक महान पुत्र आहेत. लोकमान्य टिळक न भूतो न भविष्यती असे देशभक्त होते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.